बाबुराव बोत्रे यांना उत्कृष्ट साखर उद्योग गौरव पुरस्कार सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते प्रदान. साखर उद्योग तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची संस्था दी डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशनने आयोजित केलेल्या सत्तराव्या वार्षिक परिषद आणि शुगर एक्स्पो दोन हजार पंचवीसमध्ये उत्कृष्ट साखर उद्योग गौरव पुरस्कार ओंकार ग्रुपचे सर्वेसर्वा बाबुराव बोत्रे पाटील साहेब यांना प्रदान करण्यात आला. हा सन्मान ओमराजे बापूराव बोत्रे पाटील यांनी स्वीकारला. पुरस्कार वितरण सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, राष्ट्रीय साखर संस्थेच्या संचालक डॉक्टर सीमा परोहा, साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ, वेस्ट इंडिया शुगर मिल्स असोसिएशनचे अध्यक्ष बी बी ठोंबरे, एस टी आयचे अध्यक्ष संजय अवस्थी, S I S I T एचे अध्यक्ष एन चिनप्पन उपस्थित होते.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.